जय श्रीराम. सार्थ श्री दासबोध दशक पाचवा 5 समास 3 shishya lakshan. मागील समासात सद्गुरूंचे लक्षण स्पष्टपणे वर्णन केले. आता सतशिष्याची ओळख सांगतो, ती लक्ष देऊन ऐकावी. सतशिष्याला सद्गुरू भेटला नाही तर तो संपूर्ण वाया जातो. सद्गुरूला सत्शिष्य भेटला नाही तर सद्गुरूला मोठे श्रम होतात. शिष्याला सतशिष्य बनवण्याचे फार कष्ट सद्गुरूला करावे लागतात. समजा उत्तम जमीन आहे, तिच्यातील खडे गोटे तण काढून ती छान साफ केली, पण तिच्यात किडके बी पेरले किंवा बी अगदी उत्तम आहे पण ते खडकाळ जमिनीत पेरले, या दोन्ही ठिकाणी बरे पीक येत नाही. त्याचप्रमाणे सतशिष्य ही उत्तम शुद्ध भूमी आहे, त्याला हलके मंत्रतंत्र सांगणारा गुरु भेटला तर ना प्रपंच ना परमार्थ अशी अवस्था होऊन हाती काहीच लागणार नाही. किंवा सद्गुरू हा उत्तम बी सारखा आहे, सद्गुरू पूर्ण कृपा करणारा आहे, खरा ब्रह्मज्ञानी आहे व अत्यंत कृपाळू आहे, परंतु त्याला शिष्य जर अनाधिकारी, अपात्र, परमार्थाला नालायक असा भेटला तर सद्गुरूला फुकट श्रम होतात. एखाद्या भाग्यवान बापाचा दरिद्री मुलगा असावा तशी अवस्था होते. या कारणाने सद्गुरू आणि सत्शिष्य यापैकी एक असून दुसरे नसेल तर सगळे फुकट जाते. परमार्थ साधल्याने होणारे सार्थक दूर राहते. म्हणून सद्गुरू आणि सत्शिष्य यांची जोडी जेथे जमते तेथे सद्गुरूला सायास न पडता शिष्य तयार होतो. दोघांची हौस एकदमच पुरली जाते. आपले ज्ञान घेणारा भेटला म्हणून सद्गुरूंना समाधान, तर आपल्याला ज्ञान देणारा भेटला म्हणून सत्शिष्याला समाधान लाभते. जमीन उत्तम आहे, बी देखील उत्तम आहे, पण पाऊस पडला नाही तर ते उगवत नाही. त्याचप्रमाणे सद्गुरू आहे, त्याला कोणी सत्शिष्य भेटला आहे, पण दोघांमध्ये आत्मज्ञानाबद्दल सुखसंवाद नसेल तर शिष्याला स्वानुभव येणार नाही. शेतामध्ये बी पेरले, ते चांगले उगवले, पण त्याची निगा राखली नाही, त्याच्यावर देखरेख ठेवली नाही तर ते फुकट जाते. त्याचप्रमाणे सद्गुरूने सत्शिष्याला उत्तम बोध केला, शिष्याच्या अंतःकरणात तो ठसला व शिष्याची थोडी प्रगती झाली, पण साधक जर मनापासून साधनाला चिकटून राहिला नाही तर झालेली प्रगती खुंटते. जोपर्यंत शेतातील पीक आपल्या घरी येऊन पडत नाही तोपर्यंत सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. इतकेच नव्हे तर पीक घरी येऊन पोहोचल्यावर सुद्धा स्वस्थ राहू नये, कारण एक वेळ अगदी पोटभर जेवण झाले तरी पुन्हा भूक लागली की जेवणाकरिता जवळ सामग्री ठेवावीच लागते. त्याचप्रमाणे सद्गुरूने सांगितलेले साधन करून आत्मज्ञान प्राप्त झाले तरी साधकाने स्वस्थ राहू नये. अविद्येचा अंमल चालून ज्ञान मंद होण्याचा संभव असतो, म्हणून साधकाने ज्ञानप्राप्तीनंतर देखील आपले साधन तसेच चालू ठेवावे. म्हणून साधना परमार्थ साधना एक समग्र जीवन पद्धती आहे. सत्संग, सत्कर्म व स्वधर्म हे तिचे बहिरंग, तर साधना सद्वासना व सदुपासना हे तिचे अंतरंग आहे. ही दोन्ही अंगे जेथे विकसित पावतात तेथे आत्मज्ञान विलास करते. म्हणून साधना, अभ्यास, सद्गुरू, सत्शिष्य, सत्शास्त्र विचार, सत्कर्माचरण, सद्वासना, सदुपासना, सत्क्रिया, स्वधर्माचरण, सत्संग आणि नित्यनेम या सगळ्या गोष्टी सातत्याने एकत्र राहिल्या तर निर्मळ आत्मज्ञान उदय पावते आणि सत्शिष्य संसारातून पार पडतो. नाहीतर जनसमूहात पाखंडाचा जोराने प्रसार होतो. या बाबतीत शिष्याला दोष देता येत नाही, कारण शिष्याला तयार करण्याची सगळी जबाबदारी सद्गुरूवर असते. अनेक प्रकारचे प्रयत्न करून सद्गुरू शिष्याचे अवगुण पालटू शकतो. एखादा शिष्य चांगला नसेल तर त्याचे अवगुण सद्गुरू पालटू शकतो, परंतु चांगला शिष्य किंवा सत्शिष्य वाईट गुरुचे अवगुण पालटून त्याला चांगला करू शकत नाही. याचे कारण असे की गुरुला मोठेपणाचा अभिमान असतो. मोठेपणा जाईल म्हणून तो शिष्याकडून मार्गदर्शन करून घेत नाही. यासाठी सद्गुरू असला पाहिजे तरच शिष्याला उत्तम मार्गदर्शन लाभते. सद्गुरू नसेल तर शिष्य पाखंड मताच्या अधीन होतो. तात्पर्य येथे म्हणजे गुरु शिष्य संबंधामध्ये सद्गुरूच मुख्य कारण आहे. तोच शिष्याला पुढे नेतो किंवा मागे खेचतो. बाकी गोष्टींना इतके महत्त्व नाही हे जरी खरे तरी सत्शिष्याची लक्षणे सांगतो. सद्गुरूच्या वचनावर संपूर्ण विश्वास हे सत्शिष्याचे मुख्य लक्षण आहे. सद्गुरूला जो अगदी अनन्यपणाने शरण असतो तोच खरा उत्तम शिष्य होय. सत्शिष्यांचे व्यक्तिमत्व एका विशिष्ट प्रकारचे असले पाहिजे. तो शांत व विनीत असावा. त्याचे सर्व भाव सद्गुरूच्या ठिकाणी स्थिर झालेले असावेत. त्याचे मन सद्गुरूच्या शब्दांना अत्यंत सूचक्षम असावे. त्याचे सर्व अवधान सद्गुरूंभोवती केंद्रित व्हावे आणि सद्गुरूबद्दल त्याच्या अंतर्यामी अत्यंत आत्मीयता असावी. अशा शिष्यांचे मन मेणासारखे मऊ, संस्कारक्षम बनते. मग आत्मज्ञान प्रकट होण्यास जरूर असलेली अंतरीची अवस्था सद्गुरू त्या मनामध्ये विनासायास संचारित करू शकतो. असे आत्मज्ञानाच्या सूचना सहज ग्रहण करणारे अविरोधी मन तयार होण्यासाठी पुढील गुण लागतात. शिष्य निर्मळ, आचारशील, अगदी विरक्त आणि चुकीबद्दल वाईट वाटणारा असावा. शिष्य निष्ठावंत, शुचिस्मंत आणि सर्व बाबतीत नियमाने वागणारा असावा. शुचिस्मंत म्हणजे पवित्र आचरणाचा, त्याच्या हातून शक्यतो पाप घडू नये. शिष्य अतिउद्योगी, मोठा तत्पर आणि अतिंद्रिय वस्तूवर लक्ष केंद्रित करण्याचे मनोबल असणारा असावा. अमूर्तांमध्ये संचार करण्याचे सामर्थ्य अंगी आणल्याखेरीज आत्म्याचे अनुसंधान साधत नाही. शिष्य अतिधीराचा, अतिउदार, परमार्थाविषयी अतितत्पर असावा. परमार्थ साधण्यासाठीच त्याने जगावे. शिष्य परोपकारी, निर्मत्सरी असावा. ग्रंथाचा अभ्यास करताना शब्दार्थांच्या अंतरंगात शिरणारा असावा. ग्रंथकर्त्याचा खरा आशय बरोबर आकलन होणारा असावा. शिष्य अतिशुद्ध, अतिसावध आणि खूप उत्तम गुणांनी संपन्न असावा.
शिष्य स्वतंत्र विचारशक्ती असलेला, प्रेमळ भक्त आणि नीतिमर्यादा पाळणारा असावा. शिष्य युक्तिबाज, बुद्धिमान आणि चांगल्या वाईटाचा बरोबर विचार करणारा असावा. युक्तिबाज म्हणजे हिकमती किंवा अडचणीतून मार्ग काढणारा. शिष्य धाडसी, निश्चयाने व्रत सांभाळणारा आणि उत्तम कुळातील पुण्यशील असावा. शिष्य सात्विक, भगवंताला भजणारा आणि मनापासून साधना करणारा साधक असावा. शिष्य खरा विश्वास ठेवणारा, शरीराचे कष्ट सोसणारा आणि परमार्थ कसा वाढवावा याचे बरोबर ज्ञान असणारा असावा. शिष्य स्वतंत्र, जगाचा मित्र आणि सर्व गुणांनी संपन्न सत्पात्र असावा. शिष्य ब्रह्मविद्येचा अभ्यास करणारा, भगवंताचे खरे खरे अस्तित्व मानणारा आणि अतिशुद्ध अंतःकरणाचा असावा. शिष्य अविवेकी नसावा, गर्भश्रीमंत नसावा. तो संसार दुःखाने दुःखी झालेला व त्या दुःखाने जीवनात पोळलेला असावा. गर्भश्रीमंत माणूस वरचेवर जीवन जगतो. जीवनातील सुखाची बाजू तेवढी त्यांनी पाहिलेली असते. जीवनाचे उघडे नागडे स्वरूप प्रकट करणारी दुःखाची बाजू त्याने अनुभवली नसल्याने या दृश्य जीवनाच्या पलीकडे असणाऱ्या दिव्य जीवनाकडे त्याची प्रवृत्ती होत नाही. शिवाय सत्शिष्य कायाक्लेशी असावा असे नुकतेच सांगितले आहे. गर्भश्रीमंतीला देहाचे कष्ट करण्याची व सोसण्याची सवय नसते, शक्ती नसते. त्याला सद्गुरूची सेवा साधणे कठीण जाते. म्हणून जो संसाराच्या दुःखांनी गांजलेला आहे, शारीरिक व मानसिक तापांनी किंवा आधिव्याधींनी पोळलेला आहे, तोच परमार्थ करण्यासाठी खरा योग्य बनतो. दृश्याचे प्रेम सुटल्याखेरीज भगवंताकडे लक्ष लागत नाही. विवेकाने दृश्यांचे अशाश्वतपण ओळखून आपली वृत्ती भगवंताकडे वळविणारी माणसे फारच क्वचित आढळतात. सामान्य माणसाला दुःखाचा फटका बसला म्हणजे त्याचे मन दृश्यावरून उडते. यासाठी संसार दुःखाने तो गांजून जातो, तो परमार्थ करण्यास लायक होतो असे श्री समर्थ सांगतात. संसार दुःखाने वैराग्य निपजते. त्यानंतर सद्गुरूला घट्ट धरले व साधन केले की परमार्थ साधतो. ज्याने संसारात पुष्कळ दुःख भोगलेले असते त्याच्याच अंगी परमार्थ मांडतो. संसारातील दुःख भोगल्याने अंतःकरणात वैराग्याचा उदय होतो. ज्याला संसाराचा त्रास वाटू लागतो, संसार ही कटकट आहे असे मनापासून वाटते, त्याच्या अंतःकरणात परमार्थाबद्दल विश्वास निर्माण होतो. मग त्या विश्वासाच्या जोरावर तो सद्गुरूची कास घट्ट धरतो. संसारात राम नाही हे पटल्यावर राम ज्याच्यापाशी आहे त्या सद्गुरूवर त्याची श्रद्धा बसते. काही कारणाने श्रद्धा बिघडून जे लोक सद्गुरूचा आधार सोडतात ते बहुधा संसारात बुडतात. संसाराच्या मध्येच सुखदुःखरूपी मासे त्यांना खाऊन टाकतात. जीवनात नाना प्रकारच्या सुखदुःखाचे हेलकावे खात त्या अश्रद्ध लोक अखेर मरून जातात. म्हणूनच जो दृढ विश्वास ठेवतो तोच सत्शिष्य समजावा. मोक्षाला लायक असणाऱ्या साधकांमध्ये त्याचा पहिला क्रमांक असतो. श्रद्धा ठेवणे ही एक मनाची मोठी शक्ती आहे. दृढ, घट्ट, पक्की व निश्चल श्रद्धा ठेवणे ही मानवी मनाची सर्वात मोठी शक्ती आहे. जगात अतिबुद्धिमान माणसे भेटणे विशेष कठीण नाही, पण निश्चल श्रद्धेची माणसे भेटणे फार कठीण आहे. अशी श्रद्धा उपजली की आत्मज्ञानाची उषा उजळली असे निश्चितपणे ओळखावे.
अशा दृढ श्रद्धेच्या सत्शिष्याचे मन सद्गुरूच्या बोधाने शांत होते. तो सायुज्य मुक्तीला लायक होतो. मग संसाराच्या आसक्तीने किंवा आवडीने तो कधी खेचला जात नाही. सद्गुरू देवांपेक्षा श्रेष्ठ असतो. सद्गुरू सत्शिष्याला जे देतो ते देव देऊ शकत नाही. सद्गुरूंच्या कृपेने सत्शिष्य स्वतः देवपदाला पोहोचतो. सद्गुरूहून देव मोठा आहे असे ज्या शिष्याला वाटते तो खरोखर कमनशिबी असतो. हा समज म्हणजे एक भ्रमच आहे. वैभवाच्या अभिमानातून बाहेर पडणारा तो विकल्प असतो किंवा सामर्थ्य मिळविण्याच्या नादाचा तो परिणाम असतो. शरीराच्या दृष्टीने म्हणजे स्थूल दृष्टीने सद्गुरू माणूस दिसतो व असतो हे काही खोटे नाही, परंतु मनाच्या व आत्म्याच्या दृष्टीने किंवा सूक्ष्म दृष्टीने तो प्रत्यक्ष परमात्मा स्वरूप असतो. जो शिष्य सद्गुरूला नुसत्याच स्थूल दृष्टीने किंवा देहबुद्धीच्या दृष्टीने पाहतो त्याला आपल्या श्रीमंतीचा व सत्तेचा अभिमान वाटणारच. मग तो सद्गुरूला गरीब समजून देवाला मोठा मानतो. सद्गुरू भेटून त्याला पाहताना देहबुद्धीचा भ्रमात्मक दृष्टिकोन न सुटणे हेच करंटेपण होय. सद्गुरूचे खरे स्वरूप कायम टिकणारे आहे, अविनाशी आहे. देवाचे स्वरूप अशाश्वत आहे, कारण कल्पांताच्या वेळी देव नाश पावतात. त्यासमयी हरिहराचे सामर्थ्यसुद्धा उरत नाही. ब्रह्मादी देव नाहीसे झाले तरी सद्गुरू जसे या तसेच टिकतात. म्हणून सर्व देवाहून सद्गुरूंचे सामर्थ्य अधिक असते. शूद्रबुद्धीच्या मानवाला ही गोष्ट कळत नाही. गुरु आणि देव यांची जो बरोबरी करतो तो शिष्य दुराचारी समजावा. त्याच्या मनात खोट्या व भ्रमात्मक कल्पना घट्ट बसलेल्या असतात. त्यामुळे खरे तत्व काय आहे हे त्याला कळत नाही. वास्तविक माणूस आपल्या कल्पनेने देव तयार करतो, मंत्राने त्याला देवपणा देतो, परंतु ईश्वराला सुद्धा सद्गुरूची कल्पना करता येत नाही. म्हणून सद्गुरू हा देवापेक्षा कोटीपटीने पूर्णपणे अधिक श्रेष्ठ आहे. सद्गुरूंचे स्वरूप असे कल्पनातीत असल्याने त्याचे वर्णन करण्यामध्ये वेदशास्त्रात फारच मतभिन्नता आढळते. आपसात त्यांची भांडणापर्यंत पाळी येते. देव काय आणि हे सगळे विश्व काय, दृश्याचा सारा पसारा मायेच्या कक्षेत येतो. सद्गुरूच्या स्वरूपाला मायेचा स्पर्श नाही. सद्गुरूचे स्थान परमश्रेष्ठ असल्याने त्याच्यापेक्षा श्रेष्ठ असे काही नाही. सगळे देव मायेतून निर्माण होतात, म्हणून त्यांचे सामर्थ्य सद्गुरूंपुढे लटके पडते. असो, ज्याच्यावर सद्गुरूची कृपा असते त्याच्यावर इतर कोणाची सत्ता चालत नाही. त्या कृपेने शिष्याला ब्रह्मज्ञान होते. आपल्या ब्रह्मज्ञानाच्या सामर्थ्याने तो सारा वैभवाला क पदार्थ मानतो. सद्गुरु कृपेच्या जोरावर सत्शिष्याला आत्मसाक्षात्कार होतो. आत्म्याचे प्रत्यक्ष ज्ञान होते. ते ज्ञान त्याच्या अंतःकरणात जिवंतपणे उसळत राहिल्याने मायेसकट सारे प्रचंड विश्व खरेपणाने त्याला दिसत नाही. आत्मज्ञानाने तो इतका भरून जातो की आत आणि बाहेर जिकडे तिकडे आत्मस्वरूपा वाचून इतर काही त्याला दिसतच नाही. उत्तम शिष्यांचे ऐश्वर आणि ज्ञानवैभव अशा प्रकारचे असते. सद्गुरूंच्या शब्दावर त्याचा अढळ विश्वास असतो. त्यामुळे तो सत्शिष्य स्वतःच ईश्वर स्वरूप बनून जातो. तात्पर्य, मी ब्रह्म आहे या दिव्य अवस्थेला सत्शिष्य पोहोचतो. शिष्य समुदायामध्ये सत्शिष्य कसे वेगळे पडतात याचे वर्णन ऐकावे.
ज्यांचे अंतःकरण पश्चातापाच्या आगीने पोळते ते निर्मल होते, शुद्ध बनते, पण ते तापलेले अंतःकरण सद्गुरूंच्या बोधवचनांनी शांत होते. सत्शिष्याची अवस्था ही अशी असते. सद्गुरूने सांगितलेल्या मार्गाने साधना करीत असता सारे ब्रह्मांड पालथे पडण्याचा प्रसंग आला तरी सद्गुरूच्या वचनावर असलेला सत्शिष्याचा शुद्ध अढळ विश्वास किंचितही मागे पुढे होत नाही. अशा रीतीने जे खरे खरे सद्गुरूला शरण जातात तेच सत्शिष्य म्हणून निवडले जातात. त्यांच्यामध्ये आत बाहेर बदल होतो व ते ईश्वर स्वरूप बनून पवित्र होऊन जातात. सद्गुरूने सांगितलेले साधन मनापासून करता करता सत्शिष्य मानवतेकडून देवत्वाकडे झपाट्याने वाटचाल करतो. अर्थात त्यामुळे त्यांच्यामध्ये आमूलाग्र बदल होत जातो. तो सर्व दृष्टीने मोठा निर्मल व पवित्र बनून जातो. सत्शिष्याच्या चित्तामध्ये अशी अढळ श्रद्धा असते, त्यामुळे तो मोक्षाचा हक्कदार होतो. बाकीचे शिष्य नुसते शिष्याचा वेग पांघरणारे लबाड वाईट शिष्य समजावे. जे पडत मूर्ख असतात त्यांना मनातून इंद्रियभोगांमध्ये सुख वाटत असते. केवळ लौकिकासाठी ते परमार्थ करतात. आपण परमार्थी आहोत याचे प्रदर्शन करण्यासाठी ते सद्गुरूला शरण जातात. वासना तृप्त करण्यासाठी इंद्रियभोगांमध्ये ते यथेच्छ रमतात. त्यांना प्रपंचाचेच घट्ट प्रेम असते. त्यामुळे परमार्थामधील सूक्ष्म विचार त्यांना आकलन होत नाही. सारखी बहिर्मुख वृत्ती राहिल्याने त्यांना भगवंताबद्दलचे विचार करता येत नाहीत. पडत मूर्ख माणूस परमार्थाकडे वळतो वळतो खरा, परंतु त्याचे मन प्रपंचात अडकलेले असते. प्रापंचिक वासनांनी भरून गेलेले असते. त्यामुळे कुटुंबाचे ओझे वाहता वाहता हमालाप्रमाणे त्याची अवस्था होते. त्याचे खरे सुख प्रपंचात गुंतलेले असते. केवळ करमणुकीसाठी तो परमार्थ करतो. भ्रमात राहणारा मूर्ख व मंदबुद्धीचा तो माणूस वासनेमध्ये अडकलेला असतो. एखाद्या डुकराला सुगंधी लेप लाविला किंवा एखाद्या रेड्याला चंदनाचा लेप चोळला तर त्यांना त्याची किंमत कळत नाही. त्याचप्रमाणे वासनेत गुरफटलेल्या माणसाला ब्रह्मज्ञान सांगितले आणि आत्मनात्मविवेक शिकविला तर त्याची किंमत कळत नाही. उकिरड्यामध्ये म्हणजे अत्यंत दुर्गंधीमध्ये लोळणाऱ्या गाढवाला सुगंधाचा आनंद आकलन होत नाही किंवा अंधारामध्ये जीवन जगणाऱ्या घुबडाला सूर्यप्रकाशात विहार करणाऱ्या हंसांच्या मुक्त जीवनाची कल्पना येऊ शकत नाही. त्याचप्रमाणे इंद्रियांच्या द्वारांशी बसलेल्या दृश्यभोगांच्या भिकाऱ्याला भगवंताची आवड असत नाही, सत्संगाची किंमत कळत नाही. तो सतत इंद्रियभोगाच्या घाणीत उडी घेतो, खाली घसरतो. थोबाड वर करून एखादे कुत्रे ज्याप्रमाणे हाडे चघळण्यात आनंद मानते त्याचप्रमाणे इंद्रियाधीन माणसाला इंद्रियभोगात आनंद वाटतो. इंद्रिय सुखासाठी तो बेचैन असतो. त्या कुत्र्याच्या तोंडात उत्तम अन्न घातले तर ते त्याला रुचत नाही किंवा एखाद्या माकडाला सिंहासनावर बसविले तर ते त्याला सोसत नाही. त्याचप्रमाणे इंद्रियासक्त माणसाला आत्मज्ञान पचत नाही. गाढवे राखता राखता त्याच्या संगतीत ज्या कुंभाराचा जन्म जातो त्याला विद्वानांच्या सभेत बसविले तर ते त्याला मानवत नाही. त्याचप्रमाणे इंद्रियभोगांमध्ये गुंतलेल्या माणसाला परमार्थ साधत नाही. राजहंसाच्या समुदायामध्ये एक डोमकावळा शिरला. त्याचे लक्ष सगळे विष्ठेच्या गोळ्यावर आणि तो स्वतःला हंस म्हणू लागला. त्याचप्रमाणे संतांच्या संगतीत राहून इंद्रियदास स्वतःला संत म्हणवून घेतात, परंतु त्यांचे सगळे लक्ष इंद्रियभोगरूपी घाणीमध्ये गुंतलेले असते. बायकोला बगलेत घेऊन मला संन्यास द्या असे जर कोणी म्हणाला तर ते जसे अर्थहीन असते तसे इंद्रियासक्त माणूस अव्वाच्या सव्वा ज्ञान बडबडतो. असो, अशा पडतमूर्खांना भगवंताशी एकरूप होण्याचे सुख कळणे शक्य नसते. घाणीतील किड्यांना घाणींमध्येच मोठा आनंद वाटतो. ते अगदी स्वेच्छेने घाणीत रमतात. वेश्येची सेवा करणारा माणूस राज्यशकट हाकणारा राजाचा प्रधान होऊ शकत नाही. त्याचप्रमाणे जो इंद्रियांचा गुलाम आहे तो उत्तम भगवत भक्त कसा होऊ शकेल? त्याचप्रमाणे जे लोक इंद्रिय सुखापुढे लाचार होतात त्यांना आत्मज्ञान होणे कसे शक्य आहे? ते नुसता वाचाळपणा करतात, नुसते शाब्दिक ज्ञान बडबडून जगात मिरवतात. असे जे शिष्य असतात ते अतिशय वाया गेलेले, हलक्यातील हलके, हीन, अविवेकी, दुष्ट, दुर्जन, खळ आणि खोटे असतात. येथे प्रश्न असा येतो की या असत शिष्यांची वाट काय? त्यांना सत्शिष्य बनवण्यासाठी काही उपाय आहे किंवा नाही? अशा शिष्यांना तरण्याचा उपाय आहे. पश्चाताप होऊन जर ते सद्गुरूला पुन्हा शरण गेले तर सद्गुरूंच्या कृपाबळाने त्यांच्यामध्ये पालट होतो. असे जे पापमय शिष्य असतात, फार दिवस दोषरूप जीवन जगल्याने त्यांचे दोष अतिशय घट्टपणे मनात बसलेले असतात. त्यांना जर खरा पश्चाताप झाला तर ते प्रायश्चित्त होते. अनुतापाच्या आगीने त्यांचे दोषरूपी मल जळून जातात आणि अंतःकरण निर्मल होऊन जाते. त्यांनी सद्गुरूंना पुन्हा शरण जावे, त्यांना प्रसन्न करावे, त्यांची कृपा संपादन करावी आणि शुद्ध होऊन जावे. ज्याच्याकडून गुरुद्रोह घडतो, म्हणजे जो गुरुचा द्वेष करतो आणि विश्वासघात करतो, तो कायमचा नरकात पडतो. सद्गुरूंना प्रसन्न करण्याखेरीज द्रोहाचा परिणाम टाळण्यास दुसरा उपाय नाही. पूर्वी हातून घडलेल्या चुकांचा पश्चाताप झाला, सद्गुरूला पुन्हा शरण गेला आणि त्यांना प्रसन्न करून कृपा करून घेतली की सत्शिष्य होण्याचा मार्ग मोकळा झाला. येथपर्यंत बरेच शिष्य मजल मारतात, पण पुढे सद्गुरूंना चिकटून राहून त्यांनी सांगितलेले साधन करण्यासाठी लागणारी एकनिष्ठा थोड्या शिष्यांच्या ठिकाणी आढळते. त्यामुळे पश्चाताप आणि शरणागती स्मशान वैराग्याप्रमाणे तात्पुरती ठरतात. शिष्य वाया जातो, त्याला परमार्थ साधत नाही. एखाद्या शिष्याला खरा पश्चाताप होतो आणि तो सद्गुरू पुढे लोटांगण घालतो, पण त्याची ती मनाची स्थिती स्मशान वैराग्याप्रमाणे फार वेळ टिकत नाही. अर्थात अशा तात्पुरत्या शरणागतीने त्याला आत्मज्ञान होत नाही. अगदी थोडा वेळ टिकणारी भावना आणून सद्गुरूकडून मंत्र घेतला, त्या मंत्रापुरते तात्पुरते शिष्यत्व पत्करले, अशा रीतीने पुष्कळ गुरु केले तरी परमार्थ साधणार नाही. अशा शिष्याला लोकात थाट करायला शब्दज्ञान पुष्कळ येते. तो अतिबडबड्या, शिरजोर आणि दुष्ट तर्कवादी बनतो. परमार्थाचे सोंग करण्यापायी घटकेत तो देवाचे प्रेम आल्याचे दाखवून रडतो, घटकेत गडबडा लोळतो, घटकेत अंगी वैराग्य संचरलेले दाखवतो, तर घटकेत आपण मोठे ज्ञानी आहोत असा अहंकारीपणा व्यक्त करतो. घटकेत अत्यंत श्रद्धावान दिसतो तर लगेच दुसऱ्या घटकेला अविश्वासाने उलटून तंटा करायला तयार होतो. अशी वेड लागलेल्या माणसासारखी अनेक सोंगे तो करतो. काम, क्रोध, मद, मत्सर, लोभ, मोह, अभिमान, कपटवृत्ती, तिरस्कार असे अनेक दुष्टविकार त्याच्या हृदयात भरपूर प्रमाणात आढळतात.
अहंकार, देहसुखाची आवड, अनाचार, इंद्रियभोगाची लालसा, संसाराचे प्रेम आणि प्रपंचाचा कंटाळा या सगळ्या गोष्टी त्याच्या अंतःकरणात वास करतात. तो काम करण्यात दिरंगाई करतो. तो कृतघ्न, पापी, कुकर्मी म्हणजे भ्रष्ट कर्मे करणारा, भलतेच तर्क करणारा आणि प्रत्येक गोष्टीत संशय काढणारा असतो. तसाच तो अभक्त म्हणजे भक्तिहीन, भावहीन, शीघ्रकोपी, निष्ठुर, परघातकी, हृदयशून्य म्हणजे दुसऱ्याच्या सुखदुःखाची जाणीव नसणारा, आळशी, अविवेकी, अविश्वासी, अधीर, अविचारी आणि संशयाला घट्ट चिकटून राहणारा असा असतो. आशा, ममता, तृष्णा, कल्पना, वाईट बुद्धी, वाईट वृत्ती, वाईट वासना, कोती किंवा हलकी बुद्धी आणि इंद्रिय सुखाची इच्छा या सगळ्या परमार्थाला घातक असणाऱ्या गोष्टी त्याच्या मनामध्ये वास करतात. त्याला भारी हाव असते. तो मत्सराने भरलेला असतो. तिरस्कारापायी तो दुसऱ्याची निंदा अगदी मनापासून करतो. ज्ञानाच्या व देहाच्या अभिमानाने तो उर्मटपणे वागतो. वर वर्णन केलेले देहबुद्धीचे सगळे दुर्गुण नालायक शिष्याच्या ठिकाणी आढळतात. परमार्थ साधण्यास अयोग्य असणाऱ्या प्रापंचिकाचे वर्णन यापुढे दिले आहे. हे सगळे सुटल्या वाचून परमार्थ हाती लागत नाही असे स्पष्टपणे दाखविण्याचा हेतू आहे. ज्याला आपली तहान व भूक आवरत नाही, झोप आलेली आवरत नाही, ज्याच्या मनातील मुलाबाळांची व बायकोची चिंता कमीच होत नाही आणि जो भ्रमाने व्यापलेला आहे, अशा माणसाला भगवंत भेटणे शक्य नाही. जो भरमसाठ शब्दज्ञान बोलतो पण ज्याच्या अंगी वैराग्याचा लेशही नसतो, त्याच्या अंगी अनुताप नाही व धारिष्ट्य नाही आणि जो साधनाचा मार्ग धरीत नाही त्याला भगवंत जोडत नाही. ज्याच्यापाशी भक्ती, विरक्ती, शांती, चांगली वृत्ती, लीनता, इंद्रियदमन, कृपा, दया आणि तृप्ती यापैकी काहीच नाही, तसेच ज्याच्यापाशी भगवंताकडे वळणारी बुद्धी नाही त्याला भगवंत भेटत नाही. शरीराचे कष्ट करण्यास ज्याची प्रकृती योग्य नाही, धर्माच्या बाबतीत जो तो अतिशय कंजूस असतो, ज्याच्या वर्तनामध्ये सुधारणा होत नाही आणि ज्याचे अंतःकरण अतिकठोर आहे अशा माणसाला परमार्थ साधत नाही. जो लोकांशी सरळ वागत नाही, जो सज्जनांना आवडत नाही, जो रात्रंदिवस दुसऱ्याचे उणे पाहत राहतो, जो सदा सर्व काळ खोटेपणाने वागतो, थापा मारतो, ज्याचे बोलणे मायावी व लपलापीचे असते, ज्याच्या आचारात व विचारात मेळ नाही आणि ज्याचे कोणतेच बोलणे खरे नाही, अशा माणसाला भगवंत भेटणे शक्य नाही. विंचू व इतर विषारी प्राणी कोणालाही दंश करण्यास सतत तयार असतात. त्याप्रमाणे वाईट शब्द बोलून जो सगळ्यांच्या अंतःकरणात जखमा करतो, दुसऱ्याला दुःख द्यायला जो केव्हाही मनापासून तयार असतो, जो स्वतःचे अवगुण झाकून ठेवतो पण दुसऱ्यांना त्यांच्या दोषाबद्दल कठीण शब्द बोलतो, ज्याच्या अंगी जे गुणदोष नसतात ते जो खोटेपणाने त्याच्यावर लादतो, ज्याप्रमाणे एखादा दुराचारी क्रूर माणूस दुसऱ्याच्या दुःखाने विरघळत नाही त्याप्रमाणे तो स्वतः अंतःकरणात पापमय असतो, परंतु दुसऱ्याच्या हातून काही पाप घडले तर त्याला त्याची कीव येत नाही, अशा माणसाला भगवंत भेटत नाही. दुष्ट माणसाला दुसऱ्याचे दुःख कळत नाही.
दुःखी असलेल्या माणसाला तो अधिक दुःख देतो. इतकेच नव्हे तर दुसऱ्याचे कष्ट पाहून दुर्जनाच्या मनाला उलट आनंद वाटतो. अशाला भगवंत मिळत नाही. दुर्जन माणूस स्वतःच्या दुःखाने मनात कष्टी असतोच, पण दुसऱ्याचे दुःख पाहून तो हसतो, त्याला बरे वाटते. अशा माणसाला अखेर यमपुरीस जावे लागते व तेथे यमरायाचे दूत त्याला मार देतात. असो, असे जे लोक बिचारे मदोन्मत्त असतात त्यांना भगवंताची भेट होत नाही. पूर्वी केलेल्या पापांमुळे त्यांची बुद्धी भगवंताकडे वळत नाही. देहाचा अंतकाळ आला म्हणजे त्यांची गात्रे अगदी क्षीण होतात आणि अगदी जवळचे नातेवाईक दूर होतात. त्यावेळी त्यांना आपल्या वाईट कर्माची जाणीव होते. जे सत्शिष्य असतात ते वरील अवगुण कटाक्षाने टाळतात. संसारामध्ये सुख नाही असा अनुभव येऊन सुद्धा पडतमूर्ख प्रपंचाच्या नादी लागतात, भगवंताला सर्वस्वी विसरतात. असो, वर सांगितलेले अवगुण ज्यांच्यामध्ये नाहीत असे सत्शिष्य निराळेच असतात. त्यांची श्रद्धा घट्ट असते, त्यांचा भाव शुद्ध असतो, त्यामुळे त्यांना आत्मज्ञान होते आणि मग आत्मानंदाची मजा ते भोगतात. ज्यांच्या मनात संशयवृत्ती जागी असते, कुळाचा अभिमान ज्यांच्या मागे जडलेला असतो, अशी माणसे प्रपंचाच्या नादाने दुःखी कष्टी व निराश होतात. ज्या प्रपंचाच्या संगतीने दुःख झाले त्या प्रपंचालाच मनाने पुन्हा घट्ट धरून ठेवले तर तो पुन्हा दुःख देणार हे निश्चित होय. संसारात आपलेपणा ठेवल्याने सुख मिळाले असे आजपर्यंत कधी पाहिले नाही व ऐकलेही नाही. हे माहीत असून जे प्रपंचात गुंततात ते स्वतःचे नुकसान करून घेतात, स्वतःच आपले दुःख निर्माण करतात. संसारामध्ये सुख मानणारी माणसे मंदबुद्धीची किंवा मूर्ख असतात. पडत मूर्ख जाणून बुजून संसारातील दुःखांकडे डोळेझाक करतात. प्रपंच करायला काहीच हरकत नाही, तो खुशाल करावा, परंतु त्याबरोबरच थोडा परमार्थ देखील वाढवावा. परमार्थ अगदीच बुडवावा हे काही योग्य नाही. मागील दोन समासांमध्ये गुरु शिष्यांच्या लक्षणाचे विवेचन व वर्णन केले. आता पुढील समासात उपदेशाचे लक्षण सांगतो. समास तिसरा समाप्त.